नमस्कार. सजीव संरक्षण आणि जागृती मी संस्थापक अध्यक्ष भालचंद्र महाडिक. आज तरडोली हद्दीमध्ये बेवारसपणे कुठल्या तरी शेतकऱ्याने नुकतं जन्मलेलं जर्सी गाईचं वासरू बेवारसपणे सोडलं होतं. या संदर्भात पुणे ग्रामीण पोलीस स्टेशनला संपर्क साधून सुपा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी आले आहे. तरी या वासराला जीवदान मिळणार आहे. त्या वासराचं संगोपन चांगल्या ठिकाणी करण्यासाठी ते पाठवणार आहे. तरी माझं तरडोली ग्रामस्थांना व इतर शेतकऱ्यांना आव्हान आहे, अशी बेवारसपणे वासरे सोडू नका. तुम्हाला सांभाळायला जड होत असतील तर आम्हाला संपर्क साधा. आमचा नंबर आहे 9146618585. नमस्कार.